लोकांच्या विश्वासामुळे विश्वास पतसंस्थेची 25 कोटीकडे वाटचाल, प्रेम राठोड. लोकांच्या विश्वासामुळे विश्वास पतसंस्थेची 25 कोटीकडे वाटचाल करीत असून संस्थेनं गरुड झेप घेतली असल्याचं प्रतिपादन सहाय्यक निबंधक सहकारी संस्था प्रेम राठोड यांनी केलं. विश्वास सहकारी पतसंस्थेच्या पाचव्या शाखेचे उद्घाटन प्रसंगी ते प्रमुख पाहुणे होते. कोतोली येथील सर्वसामान्य कुटुंबामध्ये जन्मलेले विश्वास पाटील यांनी तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने नोकरी सोडून 2014 साली विश्वास सहकारी पतसंस्थेची स्थापना केली. या उपक्रमामुळे अनेकांना रोजगाराची संधी मिळाली असून गावामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी चेअरमन यशवंत पाटील होते. स्वागत जनसंपर्क अधिकारी महेश पाटील यांनी केले. व्हाईस चेअरमन बबन कांबळे यांनी आभार मानले.
पन्हाळा तालुक्यातील कोतोली हे गाव, या गावामध्ये विश्वास सहकारी पतसंस्थेची स्थापना सोमवार दिनांक 17 नोव्हेंबर 2014 साली झाली. कोतोली हे गाव पंचक्रोशीत एक बाजारपेठ म्हणून नामांकित आहे. आज या घडीला 50-55 पतसंस्था आहेत. आम्ही संस्था काढली त्यावेळेला आमची 13वी पतसंस्था होती. संस्थेनं अल्पावधीतच पतसंस्थेची पहिली शाखा कोपर्ड्यात काढली, दुसरी कोरल्यामध्ये, तिसरी कळ्याला झाली आणि ही चौथी शाखा म्हणजे हेडक्वार्टर झोन आमची ही पाचवी शाखा आहे. या शाखेच्या ठेवीचं 25 कोटीकडे वाटचाल चालू आहे. ठेवीचं भाग भांडवल 24 कोटीपर्यंत आहे. कर्ज वितरण संस्थेनं 15 कोटीपर्यंत दिलेलं आहे. संस्थेची वार्षिक उलाढाल 105 कोटीपर्यंत झालेली आहे. संस्थेला निव्वळ नफा 22 लाखापर्यंत झालेला आहे. संस्थेने सभासदांना 24-25चा 11% लाभांश वितरण केलेलं आहे. हे सगळं करत असताना एका विशिष्ट हेतून संस्थेचे संस्थापक विश्वास पाटील यांनी काळाची पावले ओळखून योग्य नियोजन व प्रशासकीय पकड याच्या जोरावर संस्थेनं विशिष्ट उंचीवरती भरारी घेतलेली आहे. यासाठी सभासद, खातेदार, ठेवीदार, कर्जदार, हितचिंतक यांचे वेळोवेळी संस्थेला मार्गदर्शन लाभलेलं आहे. संस्थेच्या प्रगतीमध्ये संस्थापक, संचालक मंडळ, कर्मचारीगण या सर्वांचं मोलाचं सहकार्य आहे. संस्थेच्या भरभराटीत आमचा जो अधिकारी कर्मचारी वर्ग आहे तो अनुभवी आणि निष्ठावंत आहे. त्यांच्या जोरावरती संस्थेनं एवढी मोठी झेप घेतली.
कोल्हापूरमध्ये पतसंस्थेच्या पाचव्या शाखेच्या उद्घाटन प्रसंगी अनेक मान्यवरांनी ठेवी ठेवल्या व संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या. ठेव पावतीचे वितरण राठोड यांच्या हस्ते करण्यात आले. संचालक बळवंत पोवार यांच्या उपस्थितीमध्ये सत्यनारायणची पूजा करण्यात आली. यावेळी विविध मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात संचालक मानसिंग पाटील, अमित चौगुले, पांडुरंग महाडिक, विश्वास गायकवाड, भगवान खवरे, महाराष्ट्र केसरी माऊली जमदाडे, कुमावत को सोसायटीचे व्यवस्थापक महेश कुंभार, उद्योजक संदीप आळवेकर, नामदेव पाटील आदींसह पदाधिकारी, कर्मचारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शाहू न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी पांडुरंग फिरिंगे, कोतोली.